ब्रिटिश लोक ओम या शब्दावरती संशोधन करताय की ओम हा शब्द उच्चारताना शरीरात ऊर्जा का निर्माण होते. पण मला वाटतंय खरे संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या शब्दावर केलं पाहिजे, कारण या शब्द उच्चारल्यानंतर आमच्या अंगामध्ये 12-12 सेल्सिअस डिग्रीचं तुफान कधी जन्माला येतं ना हे आमचं आम्हालाच कळत नाही. आणि बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या गोळावर वाघाला माणसासारखं जगायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या जोराशिवाय माणसाला वाघासारखं जगायला शिकवणारा मी एकच राजा बघितला आणि तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. माझा राजा म्हणजे कृष्णनीतीचा राजकारणात अचूक उपयोग करणारा. माझ्या राजानं कृष्णनीतीचा राजकारणात हाच उपयोग केला की जेव्हा अफजल खान येतो ना स्वराज्याच्या दिशेनं, तो फक्त येतच नव्हता, त्याच्या डोक्यात एक गणगण होती. तो खान म्हणायचा की तुळजापूरची भवानी शिवाजी राजाला ताकद देते काय, आणि म्हणून खरं तर नॅशनल हायवे होता खानाला स्वराज्यात यायला, पण तो आला नाही, तो तुळजापूर मार्गे आला. तो खान म्हणायचा की तुळजापूरची भवानी शिवाजी राजाला ताकद देते काय, तिच्या भक्तीची माळ हा राजा गळ्यात घालतो ना, मग ती तुळजापूरची भवानीच फोडून टाकूया. आणि श्रोते, आपल्याच माणसांनी, आपल्याच त्याच्याकडे चाकरी करणाऱ्या माणसांनी त्या आई तुळजाभवानीची गंडकी शिळेची मूर्ती उपटली आणि त्या हत्तीवर बसलेला क्रूर अफजल खान नावाचा पठाण त्याच्या हातात दिली. ल ल ल ल तेजस्वी चमकणारी त्या जगदंबेची गंडकी शिळेची मूर्ती अरे एका क्षणाचाही विलंब न करता खाडकन खाली आपटली, ठिकऱ्या गेल्या त्या मूर्तीच्या. जाती घेऊन माणसं बोलावली, भरडली ती मूर्ती आणि तिची राख त्या तुळजापूरच्या प्रांगणात टाकून दिली. आणि तो अफजल खान हास्य करीत म्हणाला, मैंने परमात्मा की मिट्टी बनाई है, मैंने है कोई माई का लाल जो मिट्टी से परमात्मा को फेर के फिर से जिंदा कर दे. राग नसेल का आला माझ्या राजाला? माझी तुळजा भवानी फोडली, राग नसेल का आला? पण नाही, कृष्णनीती अभ्यासली होती. राजा म्हणाले, अपनी गली में आओ. आणि मग त्या खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी बोलून गनिमी काव्याने त्याचा कोथळा बाहेर काढला. का तर शंभू महादेवांचं अधिष्ठान होतं. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गले विलंबिता भुजंग तुंग मालिका डमड्ड मड्ड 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 चकार तांडवं तनोतु नः शिव शिवम्. ओम नमः शिवाय.